अनेक क्षेत्रात पाहायला गेलो तर महिला आघाडीवरती येऊन काम करतायत, आपापल्या क्षेत्रात त्यांचं नाव उंचावत आहे. तर अशाच काही महिलांशी आपण ह्या सप्ताहात संवाद साधणार आहे. तर स्पेशल एपिसोडमध्ये आपल्या सोबत आहेत ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या P I Dwarka Dhoke ma'am. सर्वप्रथम तुम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा. मॅम, तुम्ही पन्नास वर्षाच्या असून माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे, तर कसा काय तो प्रवास होता? एक पोलीस ऑफिसर पण आहात आणि आपला छंद पण जोपासत आहात, तर हा जो प्रवास आहे आतापर्यंतचा त्याबद्दल काय सांगाल आणि काय अडचणींना तुम्ही सामोरे गेले ह्या प्रवासात?
वयाच्या पन्नासाव्या वर्षी माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणं खरंच खूप जोखमीचं काम होतं. त्याला अथक परिश्रम आणि अविरत परिश्रम घ्यावे लागलेले. ते ती ती जी ती गोष्ट आहे किंवा जे ते ध्येय साध्य झाले ते असंच साध्य झालेलं नाही. त्याच्यासाठी त्याच्या पाठी दोन ते अडीच वर्षाची अथक परिश्रमाची मेहनत आहे. हा माझा सेकंड अटेम्प्ट होता पाहायला गेलं तर. दोन हजार बावीसमध्ये मी माउंट एव्हरेस्टसाठी गेले होते, पण त्यावेळेस ते सक्सेसफुल होऊ शकलं नाही. कॅम्प टूला मला पल्मनरी एडिमा झाल्यामुळं मी वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी त्या ठिकाणी अर्धवट राहिलेलं माझं ते स्वप्न घेऊन परत खाली आले होते. पण परत खाली आल्यानंतर वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या नंतर माझ्या ठिकाणी दुसरे कोणी असं तर विचार केला असता की बाबा अठ्ठेचाळीस वर्ष नाही झालं ठीक आहे सोडून द्या, पण आयुष्यामध्ये नेव्हर गिव्ह अप, एक स्ट्रॉंग will power जी आहे ते माझ्या माऊलीकडनं मिळालेली मला जी देणगी आहे त्या माऊलीकडनं मिळालेल्या त्या देणगीनं कुठं नाही स्वस्थ बसू दिलं आणि पुन्हा एका नव्या जिद्दीने नवीन जोमानं मी तयारी सुरू केली आणि अथक परिश्रम घेऊन ती तयारी करून दोन हजार चोवीसमध्ये मी माउंट एव्हरेस्टच्या प्रवासाला निघाले होते. याही वेळेस सगळ्यांचे जसे चो बावीसमध्ये होते आताही सर्वांचे आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यासोबत होत्या आणि सगळ्यांच्या सहकार्याने म्हणता येईल किंवा एक खूप चांगल्या प्रकारचं फिजिकल फिटनेस किंवा एक फिजिक मी घेऊन माउंटन्समध्ये गेलेली असल्यामुळे माझे कंपनीचे जे ओनर होते त्यांच्याकडनं त्यांनी दिलेल्या कमिटमेंटप्रमाणे माझी खूप चांगल्या प्रकारे ॲक्लिमटायझेशनची तयारी करून घेतली गेली. त्याच्यामुळं बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचू शकले आणि जे स्वप्न उराशी बाळगून त्या टोकापर्यंत गेले होते, कारण की माउंट एव्हरेस्टचं स्वप्न महाराष्ट्र पोलीस दलातील पहिली महिला किंवा महाराष्ट्रातली सगळ्यात ज्येष्ठ गिर्यारोहक किंवा अजून काही वेगळं टायटल मला घ्यायचं म्हणून करत नव्हते. त्या टोकावर जाण्यापाठीमागचा ध्येय आणि ध्यास एकच गोष्टीसाठी होता की माझे दिवंगत आई वडील, ज्या आई वडिलांवर माझं असीम प्रेम होतं, त्या दोन्ही आई वडिलांना मी वडिलांना शहाण्णव मध्ये ऍक्सिडेंटमध्ये म्हणजे माझ्या आयुष्यातनं ते गेलेले आहेत अपघातामध्ये आणि एकोणीसशे सॉरी दोन हजार बावीस मध्ये आई वार्धक्याने तिचा मृत्यू झाला. तर त्या दोघांना श्रद्धांजली अर्पण करायची होती मला. एक जगावेगळी श्रद्धांजली अर्पण करणारी मुलगी ज्यावेळेस माउंट एव्हरेस्टच्या इतिहासामध्ये माझं नाव घेतलं जाईल तर ती मुलगी कोणाची, तर ती विश्वनाथ डोखे आणि भागीरथी डोखे यांची मुलगी आहे हे जगानं ओळखावं, हा माझा अट्टहास होता. त्याच्यासाठी मी ही मेहनत घेतली, हे परिश्रम घेतले आणि त्यांच्या आयुष्याला सार्थक मी करू शकले. त्या टोकावर आज ज्यावेळेस माझ्या नावावर त्यांचं नाव घेतलं जातं किंवा ज्या दिवशी त्या टोकावर होते त्या टोकावरनं आकाशामध्ये पाहून परमेश्वराचे ज्यावेळेस आभार मानले त्यावेळेस त्या टोकावरनं मी आयुष्य माझं सार्थकी लागण्याचा आत्मिक आनंद मी त्या टोकावर घेतलं हे मी सांगू शकते.
जेव्हा वरती जात होते तेव्हा ऑक्सिजन लेवल कमी होतं, तर तेव्हा काही अडचणी आलेल्या का?
ऑक्सिजन लेव्हल जसा तुम्ही वरवर जाता, बेस कॅम्प पासूनच ऑक्सिजनचे प्रमाण कमी, बेस कॅम्पला जो असतो तो जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के असतो. जसं जसं वर तुम्ही जाता कॅम्प वनला तो अजून कमी होतो, कॅम्प टूला कमी होतो, कॅम्प थ्रीला कमी असतो. कॅम्प टूच्या लोटसे फेस नंतर तुम्ही ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करायला सुरुवात करता, कारण की विदाऊट ऑक्सिजन पण माउंट एव्हरेस्ट सर करणारी लोक आहेत, पण त्यांनी त्या प्रकारची तयारी केलेली असते. माझी तयारी तशी नव्हती, त्याच्यामुळे कॅम्प लोटसे फेस नंतर कॅम्प थ्रीच्या अगोदर थोडा वेळपासून मी ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करायला सुरुवात केली होती. पण कॅम्प फोर नंतरचा जो पोर्शन आहे त्याला डेथ झोन म्हटलं जातं, म्हणजे मृत्यूचं जे घर आहे असं तिथं तिथून, कारण की तिथून पुढचं ऑक्सिजनचं लेवल त्या भागामध्ये कमीत कमी फक्त तेहतीस टक्के, म्हणजे जो आपला सी लेव्हलला जो हंड्रेड पर्सेंट असतो त्या ठिकाणावरून पुढे फक्त तेहतीस टक्के ऑक्सिजन आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्या त्याबरोबर वातावरणामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, ॲटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये सगळं काही बदल होत असल्यामुळं खूप काही ट्रिमेंडस तुमच्या शरीरामध्ये तसेच तुमच्या याच्यामध्ये सगळ्या आसपासच्या वातावरणात होत असतं, तर ते खूप रिस्की असतं. तर त्या वातावरणामध्ये त्या टोकापर्यंत पोहोचताना ते सिलेंडरने बऱ्यापैकी सपोर्ट झाला. म्हणजे मला सांगायला एक असं वाटतं की म्हणजे स्नो ब्लाइंडनेस पण मला होणं शक्य होतं, कारण की मी ज्यावेळेस माझा कॅम्प फोर पासूनचा पुढचा प्रवास सुरू केला होता, पहा रात्री संध्याकाळी पाचच्या वेळेस मी निघाले होते आणि सूर्य मावळेपर्यंत कमीत कमी त्या बर्फात तुम्ही ज्यावेळेस असता तर तुम्हाला स्वतःच्या डोळ्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी जो स्की गॉगल असतो तो डोळ्यावर असणं अपेक्षित असतं, नाहीतर मग ते सूर्याची किरण डायरेक्ट त्या बर्फातनं रिफ्लेक्ट होऊन तुमच्या डोळ्यापर्यंत येऊन तुम्हाला स्नो ब्लाइंडनेस होऊ शकतो. तर तो स्नो ब्लाइंडनेस न होण्यासाठी तो डोळ्यावर स्की गॉगल तो ठेवावा लागतो. आणि मी सांगते की कॅम्प फोरला ज्यावेळेस माझा जर्नी मी स्टार्ट केला, एक पन्नास ते साठ मीटरचं अंतर चालून झाल्यानंतर तो पहिल्यांदाच वापरत असल्यामुळे वारंवार मी हलवत होते. त्या हलवण्याच्या ह्याच्यामध्ये त्याला ब्रेकेज झाल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी येऊन ते मॉइश्चर होऊन मला असं ते दिसेन असं व्हायला लागलं होतं. तर त्यावेळेस माझे शेर्पा जे दाई होते पासांग दाई, त्यांनी सांगितलं दीदी तुम्हाला तो आता काढायचा नाही आहे, त्या परिस्थितीमध्ये ठेवा, आपण हळूहळू चालू, एकदा सूर्य मावळल्यानंतर मग तुम्ही तो डोळ्यावरनं काढू शकता. आणि मग त्या काढून पूर्णतः जर्नी माझा रात्रीच्या प्रवासामध्ये मी विदाऊट स्की गॉगल केलेला होता, डोळ्यावर कुठलाही गॉगल नव्हता किंवा चष्मा नव्हता, डोळ्याचा तो गारवा सगळं काही असं वाटलं होतं थोडासा कुठं त्रास होईल, पण आईवडिलांचा कुठेतरी म्हणता येईल तो आशीर्वाद पण पाठीशी होता आणि कुठल्याही प्रकारे त्रास न होता त्या टोकावर देशाचं काय म्हणता येईल ना राष्ट्रध्वज फडकवला. महाराष्ट्र पोलीस दलाची पहिली महिला असल्या कारणाने महाराष्ट्र पोलीस दलालाही त्या ठिकाणी मी मानवंदना दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईवडिलांसाठी मी टोकावर गेलेले होते. आईवडिलांचा फोटो ज्यावेळेस मी त्या टोकावर माझ्या छातीजवळ धरला तर त्यावेळेस ते जन्म सार्थक झाल्याचा एक आनंद मी त्या टोकावरनं घेतला. आणि हे सगळं काही करत असताना म्हणजे पूर्वीपासूनच ठरवलेलं होतं की देशाचं आपण या देणं लागतो, तर जर माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट जर सक्सेसफुली मी सबमिट केलं तर त्या टोकावर मला राष्ट्रगीत गायचं आहे, हे मी पूर्वीपासूनच ठरवलं होतं. आणि यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी मी ते पोहोचू शकले. मग त्यानंतर मी ज्यावेळेस राष्ट्रगीताच्या माझ्या दाईंना म्हटलं, कारण की राष्ट्रगीत गाताना ऑक्सिजन मास्क मला काढावा लागणार होता आणि त्या टोकावर तुम्ही ते ट्रेनिंग घेतलेलं नसल्यामुळं ऑक्सिजन मास्क विना तुम्ही काही सेकंद किंवा काही कालावधी राहणं तुमच्या जीवासाठी धोकादायक ठरू शकतं. त्याच्यामुळे माझे शेर्पा माझा वयाचा फॅक्टर पाहता तयार नव्हते त्या गोष्टीला, पण एक जिद्द हट्ट होती देशासाठीच, एक काहीतरी आपल्याला म्हणता येईल ना तो एक आपलंपणा होता आणि ते करायचंच असं ठरवलेलं असल्या कारणाने त्यांनी मला ती परवानगी दिली. आणि देशाचं राष्ट्रगीत त्या टोकावर मी पूर्ण सन्मानाने सावधान पोझिशनमध्ये एक बावन्न ते सेकंद त्रेपन्न सेकंदाचं, म्हणजे जसं मलाही ऑक्सिजन मास्क नसल्या कारणाने काही शब्द उच्चारताना खूप त्रास झाला, पण तरीही न थांबता न थकता मी ते राष्ट्रगीताचं गायन केलं. भारत मात्याचा तीन वेळी जयकारा दिलेला आहे. अभिमान वाटतो सांगायला की त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी भारतातील भारतातील अद्याप पावे तो बऱ्याच महिलांकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर झालेला आहे, पण कुणाकडनंही त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गायलेलं गेलेलं नाहीये. तर त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी मी भारतातली एकमेव महिला आहे आणि त्या गोष्टीचा एक भारतीय म्हणून मला खूप आणि सार्थ अभिमान आहे की माझे दिवंगत आई वडील, ज्या आई वडिलांवर माझं असीम प्रेम होतं, त्या दोन्ही आई वडिलांना मी वडिलांना शहाण्णव मध्ये ऍक्सिडेंटमध्ये म्हणजे माझ्या आयुष्यातनं ते गेलेले आहेत अपघातामध्ये, आणि एकोणीसशे सॉरी दोन हजार बावीस मध्ये आई वार्धक्याने तिचा मृत्यू झाला. तर त्या दोघांना श्रद्धांजली अर्पण करायची होती मला. एक जगावेगळी श्रद्धांजली अर्पण करणारी मुलगी, ज्यावेळेस माउंट एव्हरेस्टच्या इतिहासामध्ये माझं नाव घेतलं जाईल तर ती मुलगी कोणाची, तर ती विश्वनाथ डोखे आणि भागीरथी डोखे यांची मुलगी आहे हे जगानं ओळखावं, हा माझा अट्टहास होता. त्याच्यासाठी मी ही मेहनत घेतली, हे परिश्रम घेतले आणि त्यांच्या आयुष्याला सार्थक मी करू शकले. त्या टोकावर आज ज्यावेळेस माझ्या नावावर त्यांचं नाव घेतलं जातं किंवा ज्या दिवशी त्या टोकावर होते, त्या टोकावरनं आकाशामध्ये पाहून परमेश्वराचे ज्यावेळेस आभार मानले, त्यावेळेस त्या टोकावरनं मी आयुष्य माझं सार्थकी लागण्याचा आत्मिक आनंद मी त्या टोकावर घेतलं हे मी सांगू शकते.
जेव्हा वरती जात होते तेव्हा ऑक्सिजन लेवल कमी होतं, तर तेव्हा काही अडचणी आलेल्या का?
ऑक्सिजन लेव्हल जसा तुम्ही बरोबर जाता, बेस कॅम्प पासूनच ऑक्सिजनचे प्रमाण कमी, बेस कॅम्पला जो असतो तो जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के असतो. जसं जसं वर तुम्ही जाता कॅम्प वनला तो अजून कमी होतो, कॅम्प टूला कमी होतो, कॅम्प थ्रीला कमी असतो. कॅम्प टूच्या लोटसे फेस नंतर तुम्ही ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करायला सुरुवात करता, कारण की विदाऊट ऑक्सिजन पण माउंट एव्हरेस्ट सर करणारी लोक आहेत, पण त्यांनी त्या प्रकारची तयारी केलेली असते. माझी तयारी तशी नव्हती, त्याच्यामुळे कॅम्प लोटसे फेस नंतर कॅम्प थ्रीच्या अगोदर थोडा वेळपासून मी ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करायला सुरुवात केली होती. पण कॅम्प फोर नंतरचा जो पोर्शन आहे त्याला डेथ झोन म्हटलं जातं, म्हणजे मृत्यूचं जे घर आहे असं तिथं तिथून, कारण की तिथून पुढचं ऑक्सिजनचं लेवल त्या भागामध्ये कमीत कमी फक्त तेहतीस टक्के, म्हणजे जो आपला सी लेव्हलला जो हंड्रेड पर्सेंट असतो त्या ठिकाणावरून पुढे फक्त तेहतीस टक्के ऑक्सिजन आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्या त्याबरोबर वातावरणामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, ॲटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये सगळं काही बदल होत असल्यामुळं खूप काही ट्रिमेंडस तुमच्या शरीरामध्ये तसेच तुमच्या याच्यामध्ये सगळ्या आसपासच्या वातावरणात होत असतात, तर ते खूप रिस्की असतं. तर त्या वातावरणामध्ये त्या टोकापर्यंत पोहोचताना ते सिलेंडरने बऱ्यापैकी सपोर्ट झाला. म्हणजे मला सांगायला एक असं वाटतं की म्हणजे स्नो ब्लाइंडनेस पण मला होणं शक्य होतं, कारण की मी ज्यावेळेस माझा कॅम्प फोर पासूनचा पुढचा प्रवास सुरू केला होता, पहा रात्री संध्याकाळी पाचच्या वेळेस मी निघाले होते आणि सूर्य मावळेपर्यंत कमीत कमी त्या बर्फात तुम्ही ज्यावेळेस असता तर तुम्हाला स्वतःच्या डोळ्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी जो स्की गॉगल असतो तो डोळ्यावर असणं अपेक्षित असतं, नाहीतर मग ते सूर्याची किरण डायरेक्ट त्या बर्फातनं रिफ्लेक्ट होऊन तुमच्या डोळ्यापर्यंत येऊन तुम्हाला स्नो ब्लाइंडनेस होऊ शकतो. तर तो स्नो ब्लाइंडनेस न होण्यासाठी तो डोळ्यावर स्की गॉगल तो ठेवावा लागतो. आणि मी सांगते की कॅम्प फोरला ज्यावेळेस माझा जर्नी मी स्टार्ट केला, एक पन्नास ते साठ मीटरचं अंतर चालून झाल्यानंतर तो पहिल्यांदाच वापरत असल्यामुळे वारंवार मी हलवत होते. त्या हलवण्याच्या ह्याच्यामध्ये त्याला ब्रेकेज झाल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी येऊन ते मॉइश्चर होऊन मला असं ते दिसेन असं व्हायला लागलं होतं. तर त्यावेळेस माझे शेर्पा जे दाई होते पासांग दाई, त्यांनी सांगितलं, दीदी तुम्हाला तो आता काढायचा नाही आहे, त्या परिस्थितीमध्ये ठेवा, आपण हळूहळू चालू, एकदा सूर्य मावळल्यानंतर मग तुम्ही तो डोळ्यावरनं काढू शकता. आणि मग त्या काढून पूर्णतः जर्नी माझा रात्रीच्या प्रवासामध्ये मी विदाऊट स्की गॉगल केलेला होता. डोळ्यावर कुठलाही गॉगल नव्हता किंवा चष्मा नव्हता. डोळ्याचा तो गारवा सगळं काही असं वाटलं होतं थोडासा कुठं त्रास होईल, पण आईवडिलांचा कुठेतरी म्हणता येईल तो आशीर्वाद पण पाठीशी होता आणि कुठल्याही प्रकारे त्रास न होता त्या टोकावर देशाचं काय म्हणता येईल ना राष्ट्रध्वज फडकावला. महाराष्ट्र पोलीस दलाची पहिली महिला असल्या कारणाने महाराष्ट्र पोलीस दलालाही त्या ठिकाणी मी मानवंदना दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईवडिलांसाठी मी टोकावर गेलेले होते. आईवडिलांचा फोटो ज्यावेळेस मी त्या टोकावर माझ्या छातीजवळ धरला तर त्यावेळेस ते जन्म सार्थक झाल्याचा एक आनंद मी त्या टोकावरनं घेतला. आणि हे सगळं काही करत असताना म्हणजे पूर्वीपासूनच ठरवलेलं होतं की देशाचं आपण या देणं लागतो, तर जर माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट जर सक्सेसफुली मी सबमिट केलं तर त्या टोकावर मला राष्ट्रगीत गायचं आहे, हे मी पूर्वीपासूनच ठरवलं होतं. आणि यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी मी ते पोहोचू शकले. मग त्यानंतर मी ज्यावेळेस राष्ट्रगीताच्या माझ्या दाईंना म्हटलं, कारण की राष्ट्रगीत गाताना ऑक्सिजन मास्क मला काढावा लागणार होता आणि त्या टोकावर तुम्ही ते ट्रेनिंग घेतलेलं नसल्यामुळं ऑक्सिजन मास्क विना तुम्ही काही सेकंद किंवा काही कालावधी राहणं तुमच्या जीवासाठी धोकादायक ठरू शकतं. त्याच्यामुळे माझे शेर्पा माझा वयाचा फॅक्टर पाहता तयार नव्हते त्या गोष्टीला, पण एक जिद्द हट्ट होती देशासाठीच, एक काहीतरी आपल्याला म्हणता येईल ना तो एक आपलंपणा होता आणि ते करायचंच असं ठरवलेलं असल्या कारणाने त्यांनी मला ती परवानगी दिली. आणि देशाचं राष्ट्रगीत त्या टोकावर मी पूर्ण सन्मानाने सावधान पोझिशनमध्ये एक बावन्न ते सेकंद त्रेपन्न सेकंदाचं, म्हणजे जसं मलाही ऑक्सिजन मास्क नसल्या कारणाने काही शब्द उच्चारताना खूप त्रास झाला, पण तरीही न थांबता न थकता मी ते राष्ट्रगीताचं गायन केलं. भारत मात्याचा तीन वेळे जयकारा दिलेला आहे. अभिमान वाटतो सांगायला की त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी भारतातील भारतातील अद्याप पावे तो बऱ्याच महिलांकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर झालेला आहे, पण कुणाकडनंही त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गायलेलं गेलेलं नाहीये. तर त्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी मी भारतातली एकमेव महिला आहे आणि त्या गोष्टीचा एक भारतीय म्हणून मला खूप आणि सार्थ अभिमान आहे.
अ, जर समजा कोणाला माउंटेनिंग करायची असेल तर बिगनर जर असेल तर त्याला कशा प्रकारे ट्रेनिंग केली पाहिजे, काय काय केलं पाहिजे?
माउंटेनिअरिंग हे असं फील्ड आहे की ज्याच्यामध्ये जसं म्हणजे सुरुवात माउंट एव्हरेस्टचं जर स्वप्न आयुष्यामध्ये असेल तर सुरुवात करताना फिजिकल फिटनेस खूप महत्वाचा आहे. असंही नाही की तुम्ही खूप, काहींना असं वाटतं की खूप माझं जास्त वजन आहे तर मी करू शकेल की नाही, तर तुम्हाला कारण की बेस कॅम्प पर्यंतचा जो जर्नी आहे तो तुमच्या फिटनेसच्या आधारे तुम्ही पूर्ण करता, पण बेस कॅम्प नंतरचा जो जर्नी आहे तो तुम्हाला मेंटली खूप स्ट्रॉंग असावं लागतं. तर त्याच्यामुळं तुम्ही मी हे करू शकते हा जो कॉन्फिडन्स आहे हे मीच करणार आहे आणि हे मलाच करायचं आहे, त्याच्यासाठी मग फिजिकल फिटनेस, एकदा तुम्ही मेंटली स्ट्रॉंग झालात तर मग तुम्हाला फिटनेसमध्ये किती, आजही मला ज्यावेळेस मी लोकांना सांगते माझ्या घड्याळामध्ये ज्यावेळेस माझं वय दाखवलं जातं, म्हणजे मी आज रनिंग माझं एकावन्न वर्ष वय आहे फिजिकली पाहायला गेलं तर, पण माझं घड्याळ मला सांगते की माझं फिटनेस एज आज ट्वेंटी आहे फक्त.
म्हणजे एवढं मी फिजिकली फिट, कारण की मी आजही पंधरा किलोमीटर झालं, आजही मला हाफ मॅरेथॉन करायची असेल, आजही मी दोन दोन तास वीस किलोची बॅग पाठीवर घेऊन चालायची असेल, तर मला माझ्या वयाला मला कुठं, कारण की आमचं माउंटेनिअरिंगचं फील्ड असंच म्हटलं जातं नेहमी की in the field of mountaineering it is always said that age is just the number. म्हणायला खूप सोपं आहे की age is just the number, पण तो मेंटेन करणं खूप अवघड आहे. हे वाक्य मेंटेन करण्यासाठी तुम्हाला हार्डवर्क करावे लागणार आहेत. ज्याला कुणाला भविष्यामध्ये माउंटेनिअरिंगमध्ये काही करायची इच्छा असेल, कुणालाही माझा म्हणजे गायडन्स हवा असेल तर शंभर टक्के मी करायला तयार आहे. कारण की मी माझ्या स्वप्नासाठी जे जागलेले आहे त्या स्वप्नापर्यंत अजून जर भारतातलं किंवा महाराष्ट्रातलं जर अजून कुणी त्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकले, कारण की त्या टोकावर पोहोचण्याचं स्वप्न आणि त्या टोकावरनं जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि ती जी अचिव्हमेंट आहे ती जगावेगळी आहे. त्याची तुलना तुम्ही बाकी इतर कुठल्याही गोष्टीशी करू शकत नाही. कारण की त्या म्हणजे जसं बोलताना राहून गेलं की त्या टोकावर ज्यावेळेस मी ज्या दिवशी होते त्यावेळेस माझं फोटो काढण्याचा अगोदर, कारण की गेले त्यावेळेस सुरुवातीला अजून दिवस उजाडत होता, अंधार होता, मग फोटो काढला तर तो ओळखू येणार नव्हता, म्हणून आम्ही सगळे थांबून होतो. मग त्यावेळेस ज्यावेळेस आमचं चाललेलं होतं तर मी दाईंना ज्यावेळेस त्यांनी मला बघायला सांगितलं, मी चहूत चहूत आली, म्हणजे ज्यावेळेस माझी नजर फिरवली तर म्हणजे मावळतीचा सूर्य जो उगवतीचा सूर्य आहे तो देखील खाली होता. मी ज्या टोकावर उभी होते, मावळतीचा सूर्य चंद्र आहे तो देखील खाली होता, ढग सुद्धा खाली होते. म्हणजे आपण म्हणतो की स्वर्गात असणं, स्वर्ग म्हणजे काय आहे, हे चंद्र सूर्य किंवा ढगाच्याही पलीकडे काय आहे, स्वर्ग आहे. तर जिवंतपणे मला माउंट एव्हरेस्टने स्वर्गात असल्याचा अनुभव करून दिला. त्या त्या टोकावर ज्यावेळेस मी जिवंतपणे या सगळ्या गोष्टी खाली आणि मी वरती आहे, तर मी स्वर्गात असल्याचा अनुभव जिवंतपणे तो घेऊ शकला. तर हे काही जे आहे ना ते शब्दात वर्णन करण्यासारखं नाही. तर तो अनुभव घेण्याची जर कुणाची भविष्यामध्ये इच्छा असेल तर शंभर टक्के मला त्यांना गायडन्स करायला आवडेल, नक्कीच मी त्यांच्यासाठी उपलब्ध असेल.
महिला दिनानिमित्त सर्व महिलांना काय संदेश द्यायला आवडेल?
महिलांच्या बाबतीत म्हणजे असं सांगता येईल, आता मी जसं म्हटलं आता एकावन्न वर्ष आहे, आजही मी पंधरा किलोमीटर हाफ मॅरेथॉन, मी मॅरेथॉन कधी केलेली नाही, मी मॅरेथॉन रनर नाहीये, पण मी हे सगळं माउंट एव्हरेस्टच्या वेडापायी हे एक वेड होतं माझं आणि त्या वेडाने मला हे सगळं घडवलेलं आहे. तर आजही म्हणजे मला फिटनेस मेंटेन करायला, कारण की फिटनेस म्हणता येईल किंवा तुमचं एक निरोगी आयुष्य याच्यासारखा स्त्रीसाठी किंवा पुरुषासाठी कोणी असू द्या, कुणासाठी याच्यापेक्षा मोठा बहुमूल्य दागिना शरीर असू शकत नाही. कारण की तुमच्या पैशाने, तुमच्याजवळ किती जरी पैसा असला तरी तुम्ही फिटनेस विकत घेऊ शकत नाही किंवा फिटनेस कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला तो विकत मिळत नाही, काही नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अथक मेहनत, परिश्रम तुम्हाला घ्यावे लागणार आहे. तर तुमचा हा जो आयुष्यातला बहुमोल दागिना आहे तो मिळवण्यासाठी महिलांना म्हणजे एवढंच आहे. नाहीतर महिलांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की बाबा तीस वर्ष उलटली, आता मुलं बाळं झाली, आता चाळीस झालं, नंतर मग आता गुडघे दुखतायत, कंबर दुखतायत, हे दुखतायत, ते दुखतायत. तर मला सगळ्या माझ्या भगिनींना एवढंच सांगायचंय की दुखणं शरीराचं नंतर आहे, पहिल्या तुम्ही मानसिकरित्या रुग्ण झालेला आहात. तर मानसिकरित्या या रुग्णातनं बाहेर पडण्यासाठी स्वतःला रिफ्रेश करा, ह्या दुखण्यातनं म्हणजे स्वतः मेंटली थोडंसं स्ट्रॉंग व्हा आणि ह्या आजारातनं बाहेर येण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात या. निसर्गाच्या सानिध्यात येण्यासाठी सकाळी उठा, तुम्ही चाला, तुम्ही धावा, तुम्ही सायकलिंग करा, तुम्ही स्विमिंग करा, तुम्ही फास्ट रनिंग करा, स्लो रनिंग करा, तुम्ही जिम करा. तुम्हाला जी कुठली ॲक्टिव्हिटी आवडते ती काहीतरी सकाळच्या टायमिंगमध्ये एक तासामध्ये तुम्ही ती करा. स्वतःला फिजिकली फिट ठेवा आणि आयुष्याचं माउंट एव्हरेस्ट जसं म्हणता येईल, निरोगी आयुष्याचं माउंट एव्हरेस्ट काय असणार आहे, तर निरोगी निरोगी आयुष्याचं माउंट एव्हरेस्ट म्हणजे मेडिसिन फ्री लाईफ. तर ते आयुष्याचं निरोगी आयुष्याचं माउंट एव्हरेस्ट, जसं मी माझ्या आयुष्याचं जे रिअलमधलं माउंट एव्हरेस्ट होतं स्नो क्लॅडेड माउंटन, ते मी गाठलेलं आहे. तसं प्रत्येक माझ्या भगिनीने आपल्या आयुष्याचं निरोगी आयुष्याचं माउंट एव्हरेस्ट गाठण्यासाठी, मेडिसिन फ्री लाईफ जगण्यासाठी घरातनं बाहेर पडा आणि निसर्गाच्या सानिध्यात येऊन व्यायामाचा कुठलाही प्रकार करा आणि स्वतःला फिजिकली फिट बना.